तर हाय हॅलो, तर चला आज आपण आपले पुढचे प्रश्न घेणार आहोत. 10 प्रश्न घेणार आहोत किंवा 15 होतील. तर चला, पहिला प्रश्न आहे, भारतातील पहिली महिला मुख्यमंत्री कोणत्या राज्याची होती? तर याचं उत्तर आहे उत्तर प्रदेश, ऑप्शन चौथा. प्रश्न पुढचा, अनुच्छेद 14नुसार कायद्यापुढील समानता हा नियम अनिर्बंध नाही. खालीलपैकी कोणते अनुच्छेद 14ला अपवाद आहेत? तर इथे आपल्याला बघा पर्याय दिलेले आहेत. त्या पर्यायातून आपल्याला अ, ब किंवा क असं पर्याय शोधायचा आहे. तर यातला अ आहे, भारताचे राष्ट्रपती आणि राज्यपाल यांना काही विशेष हक्क आहेत. ब, संसद सदस्य आणि राज्याच्या विधिमंडळाचे सदस्य यांच्याविरुद्ध त्यांनी संसदेत अथवा राज्य विधिमंडळात केलेल्या भाषणाबद्दल कोणत्याही न्यायालयात खटला चालविता येत नाही. क, परदेशी दूत आणि राजनीती यांना फौजदारी दाव्याबाबत विशेष हक्क नाहीत, तर केवळ दिवाणी दाव्याबाबत आहेत. ड, अनुच्छेद 31C हा अनुच्छेद 14ला अपवाद आहे. तर याचं बरोबर उत्तर आहे अ, ब आणि ड, ऑप्शन चौथा. पाहू शकता तुम्ही, असे प्रश्न बऱ्याचदा आपल्याला परीक्षेत पडले जातात, परंतु आपण गोंधळून जातो. सो असो, तर पुढचा प्रश्न आपला, न्यायालयातील पुनर्विलोकनाबाबत न्यायालयातील पुनर्विलोकनाबाबत खालीलपैकी कोणते ती विधाने सत्य आहेत? बरं, अ, न्यायालयीन पुनर्विलोकन म्हणजे विधिमंडळाने केलेल्या कायद्याची आणि केंद्र आणि राज्य शासनाच्या कार्यकारी आदेशांची घटनात्मकता तपासून पाहण्याचा सर्वोच्च न्यायालयाचा अधिकार. ब, संघराज्यीय समतोलपणा साधणे आणि राज्यघटनेची सर्वोच्चता या तत्त्वाचे रक्षण करणे हे न्यायालयीन पुनर्विलोकनाचे उद्दिष्ट असते. क, कायद्याने घालून दिलेल्या पद्धतीपेक्षा कायद्याची योग्य पद्धत हे तत्त्व सर्वोत्तम न्यायालयाची नागरिकांचे मूलभूत हक्क रक्षणासाठी अधिक व्याप्ती वाढविते. तर याचं बरोबर उत्तर आहे अ, ब आणि क, ऑप्शन तिसरा. म्हणजे इथं अ, ब आणि क. तर आपला पुढचा प्रश्न आहे, पहिल्या बैठकीच्या वेळी घटना समितीचे हंगामी उपाध्यक्ष म्हणून कोणाला मनोनीत करण्यात आले होते? तर याचं बरोबर उत्तर आहे फ्रँक अँथोनी, ऑप्शन चौथा. प्रश्न पुढचा, राष्ट्रपतीकडून पंतप्रधानांची निवड खालीलपैकी कोणत्या निकषावर केली जाते? तर याचं बरोबर उत्तर आहे, बघा इथं पण आपल्याला ऑप्शन दिलेले आहेत. अ, ती व्यक्ती लोकसभेतील बहुमतकारी पक्षाची नेता असावी. ब, ती व्यक्ती राष्ट्रपतीच्या मर्जीतील असावी. क, ती व्यक्ती लोकसभेतील बहुमताचा विश्वास प्राप्त करू शकणारी असावी. ड, संबंधित व्यक्तीच्या पक्षाला लोकसभा किंवा राज्यसभेत बहुमत असले पाहिजे. तर याचं उत्तर आहे अ आणि क, अ आणि क, ऑप्शन तिसरा. प्रश्न पुढचा, संघीय शासन व्यवस्थेमध्ये डॅश डॅश. तर इथं ऑप्शन दिलेले आहेत बघा. सत्तेचे विकेंद्रीकरण केलेले असते, ऑप्शन दुसरा. खालीलपैकी कोण संविधान सभेच्या सदस्या होत्या? तर याचं उत्तर आहे, बघा इथं पण ऑप्शन दिलेले आहेत. अ विजयालक्ष्मी पंडित, ब सुब्बलक्ष्मी, क सुचेता कृपलानी, ड सरोजिनी नायडू. तर याचं उत्तर आहे अ, क आणि ड. अ, क आणि ड या तिघी जणी होत्या. तर प्रश्न पुढचा, खालीलपैकी कोणते ती ती विधाने सत्य आहेत? केंद्रातील सर्व कार्यकारी सत्ता भारताच्या राष्ट्रपतीकडे विहित आहे. ब, भारताच्या राष्ट्रपतीला पंतप्रधान व मंत्रिमंडळाच्या सल्ल्याची गरज नाही. क, भारताच्या राष्ट्रपतीला लोकसभागृहाचे विसर्जन करण्याचा अधिकार आहे. तर याचं उत्तर आहे फक्त अ आणि क, अ आणि क, ऑप्शन तिसरा. प्रश्न पुढचा, विधानसभेत समान मते पडल्यास निर्णायक मत देण्याचा अधिकार कोणाला आहे? याचं उत्तर आहे स्पीकर, ऑप्शन तिसरा. राज्यातील मंत्र्याचे वेतन व भत्ते ठरवण्याचा अधिकार कोणाला आहे? तर याचं उत्तर आहे राज्य विधानसभेला आहे. घटना समितीच्या प्रमुख सदस्यांचे खालीलपैकी कोणाचा समावेश करता येणार नाही? तर याचं उत्तर आहे महात्मा गांधी यांचा समावेश करता येणार नाही. घटना समितीच्या सदस्यांमध्ये खालीलपैकी कोणाचा समावेश करता येणार नाही. तर याचं उत्तर आहे ॲनी बेझंट, ऑप्शन तिसरा. प्रश्न पुढचा, भारतीय संविधानात कलम 32 अन्वये घटनात्मक उपाययोजनेच्या अधिकाराचा समावेश करण्यात आला आहे. कारण अ न्याय व समतेवर आधारित लोकशाही प्रस्थापित करण्यासाठी, दुसरं शोषण व पिळवणुकीविरुद्ध दाद मागण्यासाठी, तिसरं मूलभूत हक्कावर अतिक्रमण झाल्यास त्याविरुद्ध दाद मागण्यासाठी, चौथं वरील सर्व पर्याय योग्य आहेत. तर याचं उत्तर योग्य आहे की मूलभूत हक्कावर अतिक्रमण झाल्यास त्याच्याविरुद्ध दाद मागण्यासाठी. तर आपला पुढचा प्रश्न आहे, भूसंपादन विधेयक 2013 बाबत खालीलपैकी कोणते ती विधाने सत्य आहेत? अ खाजगी प्रकल्पासाठी भूसंपादन करताना 80% जमीन मालकाची संमती आवश्यक. ब सार्वजनिक प्रकल्पासाठी भूसंपादन करताना 70% जमीन मालकासाठी संमती आवश्यक. क शहरीकरणासाठी भूसंपादन केल्यास 20% विकसित जमीन मूळ जमीन मालकास राखून ठेवणे विकासावर बंधनकारक. तर याचं उत्तर आहे अ, ब आणि क हे तीन पर्याय आहेत. प्रश्न ऑप्शन चौथा. प्रश्न पुढचा, खालीलपैकी कोणते विधान सत्य आहे? तर बघा, अ संविधानातील मूलभूत हक्कामुळे राजकीय लोकशाही प्रस्थापित होते. ब संविधानातील मार्गदर्शक तत्वांच्या आधारे आर्थिक व सामाजिक लोकशाही प्रस्थापित होते. तर याचं उत्तर आहे अ ब दोन्ही, ऑप्शन तिसरा, आता दोन्ही. मित्रांनो, आजचे 15 प्रश्न कसे वाटले नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा. धन्यवाद.